आहा हा, पहा काय टम्म फुगतीये ना चपाती. अहो तुमच्याही चपात्या अशाच टम्म फुगतील, रेशनचे गहू असेल तरीसुद्धा. आता मी सुद्धा आज खास या व्हिडिओसाठी रेशनचे गहू आणून दळून त्यानंतरनं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मस्त लेअर असणारी चपाती कशी करायची, गहू रेशनचे असेल तरीसुद्धा, आणि जर चांगले गहू असतील तर आरामात ह्या सगळ्या टिप तुम्ही फॉलो केल्यानंतरनं तुमची चपाती काठोकाठ फुगणारच आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये मधी मधी भरपूर अशा टिप दिलेल्या आहेत मी, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जास्त वेळ न घालवता लगेचच आपण ह्या मस्त मऊ लुसलुशीत चपातीची रेसिपी पाहूया. चला.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, टम्म फुगणाऱ्या चपातीसाठी आपल्याला सगळ्यात आधी हवंय गव्हाचं पीठ. यामध्ये इतर कोणतीही पीठं आपल्याला ॲड करायची नाही आहेत. आता गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं नाही आहे, कोंड्यासहितच घ्यायचं आहे. बरं, हे रेशनचे गहू आहेत आणि त्याचं पीठ आहे. तुमच्याकडे चांगले गहू असतील तुम्ही त्याच्यासुद्धा अशाच चपात्या करू शकता. चांगल्या गव्हाच्या सगळ्याच चपात्या दाखवतात, पण रेशनच्या गव्हाच्या मेन म्हणजे चपात्या कशा करायच्या ते या व्हिडिओत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहा, पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचे आणि पाणी हलकंसं कोमट करून घ्यायचे. लक्षात घ्या, पाणी खूप जास्त गरम करायचं नाही आहे, आपल्या हाताला सहन होईल इतपत कोमट करायचे. अगदीच कोमट नाही आणि अगदीच गरमही नाही. या पद्धतीने मी पाणी बघा पहिली गरम करून घेतलं एका पातेल्यामध्ये. त्यानंतरनं या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आवर्जून पिठामध्ये मीठ घाला, नाहीतर चपाती आळणी खायला चांगली लागणार नाही. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये हे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी घेतलं आहे. आता किती लागतंय ते सुद्धा मी तुम्हाला सांगते नंतरनं. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने पीठ मळायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हा ठीक आहे पीठ आम्ही मळून घेऊ, पण नाही, पीठ मळतानासुद्धा काय प्रोसेस असते ती पाहणंसुद्धा खूप गरजेचं आहे. बघा, एकदम पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करून पाणी घ्यायचं. आपल्याला हे पीठ खूप घट्ट मळायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदीच सैलसरसुद्धा मळायचं नाही आहे. मी व्हिडिओत जसं दाखवते ना त्या पद्धतीने हे पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. पहा, मी ताकद लावून हे पीठ मळतीये. छान असा जोर लावून जर आपण पीठ मळलं ना तर चपात्यासुद्धा अगदी मऊ होतात. ही पहिली स्टेप आहे मेन म्हणजे की पीठ कसं मळायचं. तर पहा, इथे मी पिठाचा गोळा तयार करून घेतला. त्यानंतरनं जे आपलं सुक्खं पीठ असतं ना ते थोडंसं घेऊन भुरभुरायचं, साईडला लागलेलं सगळं काढून घ्यायचं, हाताचं काढून घ्यायचं आणि त्यानंतरनं पुन्हा हा गोळा एकसारखा मळून घ्यायचा.
पीठ मळण्यासाठी कमीत कमी तीन मिनटं, जास्तीत जास्त चार ते पाच मिनटं दिलीच पाहिजे. जर तुम्ही एवढा वेळ पीठ मळायला देत असाल तर तुमची चपाती नेहमीच मऊसूद होणार. त्याचबरोबर पुढच्या स्टेपसुद्धा फॉलो करायला हव्यात. तर पहा, इथे मी काय केलं, अगदी थोडंसं तेल हातावरती घेतलं आणि ह्या पिठाला लावून हे पीठ पुन्हा एक अर्धा मिनटं छान असं मळून घेतलं. तर बघा, पीठ मळताना आपण कशा पद्धतीने मळतीये, छान दाबून दाबून असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हाताने ज्यावेळेस आपण हे पीठ मळतो ना, बऱ्याच वेळ मळल्यानंतर ना हे पीठ थोडं हलकं जाणवायला लागतं आणि छान असं मऊसूत होतं. तर पाहू शकता आपलं इथे छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. याचा मी मस्त असा गोळा तयार करून घेतला. पहा, खूप घट्ट नाही आहे आणि अगदीच पातळही नाही आहे. आता आपण हे झाकून ठेवूया कमीत कमी दहा मिनटं आणि जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं. त्यावरती जास्त वेळ पीठ झाकून ठेवायचं नाही, नाहीतर मग ते खूप मऊ पडतं. असं पीठ झाकून ठेवल्यामुळे ना छान त्याला मवारी येते. पुन्हा एकदा थोडंसं तेल घ्यायचं हाताला आणि फक्त काही सेकंदासाठी हे पीठ एकदा मळून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जी हवा तयार झाली असेल ना भिजल्यावर, ती निघून जाते आणि पीठ छान असं मऊसूत होतं. तर पहा, इथे मी पुन्हा एक हात मारून घेतला आहे फक्त पिठाला, म्हणजे छान असं मळून घेतलं अगदी अशा पद्धतीने. आणि पहा, पीठ किती मऊसूत झाले हे तुम्हाला व्हिडिओमध्ये असं पाहूनसुद्धा समजत असेल. आता हे झालं पीठ मळायचं कसं, चपाती करायची कशी ते सुद्धा पुढे सांगणार आहे. त्यासाठी बघा, सगळ्यात आधी आपण इथे पिठाचे गोळे तयार करून घेऊया. आता पीठ तुम्हाला किती मोठी चपाती हवी आहे त्यानुसार पीठ घ्यायचे. बरं, तुमच्याकडे जर जाड चपात्या खाल्ल्या जात असेल तर थोडा मोठा गोळा घ्या. मी इथे थोडी पातळ चपाती दाखवणार आहे तुम्हाला, त्यामुळे मी थोडा लहान गोळा घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे पोळपट घ्यायचा, पोळपटाखाली एखादं कापड टाकायचं. त्यानंतरनं हा पिठाचा गोळा पांढऱ्या पिठामध्ये म्हणजेच कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा. अशा पद्धतीने त्याची छोटीशी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतरनं ह्याला व्यवस्थित असं वरतून तेल लावायचं. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही मुलांसाठी चपाती करताय आणि जर मुलांना तुमच्या तूप आवडत असेल तर इथे तुपाचा वापर केला तरी चालेल. बघा, दाखवतीये त्या पद्धतीने याच्या घड्या करून घ्या. थोडंसं कोरडं पीठसुद्धा मी आतमध्ये घातलंय, म्हणजे मग चपाती छान टम्म फुगते. आता काय करायचं बघा, चपाती लाटायची कशी ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जी बंद बाजू करून घेतली होती ना आपण अशी, ती आधी लाटून घ्यायची. ह्या चपातीला आधी गोल आकार देऊन घ्यायचा.
अशा पद्धतीने. आता तुम्ही म्हणाल एवढ्या हळूहळू चपाती केली तर ताई आमची चपाती होणार कधी? तर आपण नेहमी अशा हळूहळू चपात्या करत नाही, पण तुमच्या लक्षात यावं म्हणून मी खूप व्यवस्थित आणि प्रत्येक गोष्ट आता चपाती लाटताना सुद्धा बघा किती वेळा मी हात उचलला आहे आणि तुम्हाला दाखवले, इथून लाटली आहे तिथून लाटली आहे. पण नेहमी आपण लाटताना लाटणं घेतो आणि सरासर लाटून घेतो. ही पहिली चपाती तुम्ही स्टेप बाय स्टेप पहा नक्की कशा पद्धतीने लाटायची म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आपल्याला ह्या चपातीच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत. मध्यभागी लाटणं फिरवताना अगदी हलक्या हाताने फिरवायचं म्हणजे चपाती छान टम्म फुगते. आता ही चपाती मी तुम्हाला पॅनमध्ये भाजून दाखवणार आहे. तुम्ही आपण नेहमी जे जर्मलचा तवा वापरतो ना त्यामध्ये भाजली तरी चालेल. तर पहा अशा पद्धतीने मी इथे ही चपाती संपूर्ण लाटून घेतली. आता ही पहिली चपाती थोडी मोठी झाली आहे माझी, पण बघा अगदी पातळ अशी चपाती मी लाटलेली आहे. जर तुम्ही जाड चपाती लाटली ना तर तुमची चपाती शंभर टक्के काठोकाठ फुगणार. आता ही सुद्धा चपाती फुगलेलीच आहे, पण तरीही पातळ चपातीचा आणि जाड चपातीचा फरक पडतो. आमच्याकडे छान पातळ चपात्या खायला आवडतात, त्यामुळे शक्यतो आम्ही पातळ चपाती करतो. पण बहुतेक ठिकाणी माझ्या माहेरीसुद्धा थोडी जाड चपाती असते, पण त्यासुद्धा खायला तितक्याच छान लागतात. पहा चपातीला थोडेसे बबल्स यायला लागले की चपाती लगेच पलटी करायची, खूप वेळ ठेवायची नाही, नाहीतर मग चपाती कडक होते. बहुतेक जणांची चपाती बघा अशी वातड होते ना, त्याला कारण तेच असतं. जर छोटेसे बबल्स यायला लागले आणि लगेच पलटी केली नाही ना तर मग चपाती वातड होते. गॅस मोठा ठेवायचा. आता पॅन आहे तर मी मीडियम टू हाय फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे, पण ज्यावेळेस आपण तवा ठेवतो ना चपातीचा तो थोडा जाड असतो, त्यामुळे गॅस मोठा ठेवायचा. कंटिन्यू असं बघा गोल हाताने फिरवत ही चपाती भाजून घ्यायची. अशी गोल फिरवली ना की चपाती सगळीकडनं छान अशी फुलली जाते. पाहू शकता तुम्ही आपली चपाती फुलायला लागलेली आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण ही चार घडीची चपाती केली आहे त्यामुळे कुठून तरी हवा थोडीशी पटकनी बाहेर येते आणि मग चपाती खाली बसते. पण बघा आता इथपर्यंत फुगली आहे म्हणजे ती काठोकाठ फुगलेलीच आहे. अशा पद्धतीने या पुढच्या चपात्या मी तुम्हाला दाखवते आणि एक चपाती थोडीशी जाडसरसुद्धा करून दाखवते. पाहू शकता तुम्ही आपली पहिलीच चपाती पण अगदी टम्म आणि मस्त अशी फुगली गेली आहे. चार घडीच्या चपात्या जर केल्या ना तर शंभर टक्के तुमची चपाती मस्त फुगणार. आता ही चपाती किती दिवस अशी मऊ राहते, त्याचबरोबर ही ठेवायची कशी, सगळं पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पहा माझ्या मिस्टरांना अशी जास्त भाजलेली चपाती आवडते, त्यामुळे मी चपाती मस्त सगळीकडनं जास्त भाजून घेतलेली आहे. असे डाग पडेपर्यंत चपाती मी भाजली आहे. पण जर तुमच्या घरामध्ये जास्त भाजलेली चपाती आवडत नसेल ना तर तुम्ही कमी डाग पडल्यावर लगेच काढून घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. जर आपण जास्त नाही भाजली ना चपाती तर ती दोन ते तीन दिवस आरामात मऊसूत राहते आणि अशी थोडी खरपूस भाजली तर ती एक ते दीड दिवस मऊसूत राहते.
चपाती भाजण्यावरती सुद्धा असतं की तुमची चपाती किती दिवस किंवा किती वेळ मऊ राहणार आहे. त्याचबरोबर ती ठेवायची कशी ते सुद्धा पुढे सांगणार आहे मी. पहा, जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर पुन्हा एकदा मी फक्त ह्याची घडी घालून दाखवली आहे की कशा पद्धतीने आपल्याला याची घडी घालून घ्यायची आहे आणि कशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे. बघा, खालच्या साईडने आधी चपाती लाटायची म्हणजे त्याच्या ज्या कडा आहेत त्या पूर्ण बंद होतात आणि शक्यतो वाफ बाहेर येत नाही. त्यानंतरनं अशा पद्धतीने ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. जिथून तुम्हाला वाटेल की अच्छा जाड राहिली आहे किंवा टोक बाहेर आले त्या साईडने आधी लाटायची. छान असा गोलाकार त्याला आकार देऊन घ्यायचा. तर पहा, या पद्धतीने मी चपाती लाटून घेते. बरं, चपाती लाटताना पिठीचा वापर खूप जास्त करायचा नाही. जर तुम्ही पिठी खूप वापरली तरीसुद्धा तुमची चपाती वातड होऊ शकते. खूप स्टेप बाय स्टेप सांगते, व्हिडिओ मोठा झाला आहे हे मला पण माहिती आहे, पण मला खूप स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगायची होती जेणेकरून तुमची चपाती फसणार नाही. नाहीतर तुम्ही चपाती लाटताना भरपूर पीठ लावाल आणि नंतर म्हणाल की अरे पण चपाती अशी काय झाली, अशी खूप कोरडी कोरडी का वाटते. त्यासाठी सांगते, पीठ अगदी कमी लावायचं, जी पिठी आपण लावतो ना ती कमी लावायची. आता पहा, इथे मी दुसरीसुद्धा चपाती तुम्हाला भाजून दाखवते. थोडेसे बबल्स आले की लगेचच चपाती इथे मी पलटी करून घेतली. हाताने अशा पद्धतीने बघा फिरवून घेते आणि ही चपाती भाजून घ्यायची. आता ह्या चपातीची हवा गेलेली आहे त्यामुळे ही चपाती काही जास्त फुगणार नाही. आपण ज्यावेळेस घडीची चपाती करतो ना त्यावेळेस शक्यतो कुठून तरी हवा जातेच पहा, त्यामुळे आपली चपाती जास्त फुगणार नाही आहे, पण आतमध्ये लेयर भरपूर पडणार आहेत. तुम्हाला मी पुढे दाखवेलच. मस्त अशी बघा, जर तुम्हाला हाताने भाजायला जमत नसेल किंवा सवय नसेल, जर तुम्ही नवीन असाल किचनमध्ये तर शक्यतो पहिल्या सुरुवातीला किंवा नवीन नवीन हाताने चपाती भाजता येत नाही. एकदा सवय झाली की आपण कलथ्याला विचारतही नाही, अशा पद्धतीने आपण चपात्या भाजून घेतो. पण आता मी कलथ्याने भाजून दाखवते की जर तुम्हाला हाताची सवय नसेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही कलथ्याने सुद्धा चपाती भाजून घेऊ शकता. मग त्याच्या ज्या कडा आहेत ना चपातीच्या त्या मध्ये मध्ये अशा दाबून घ्यायच्या. आता पॅनमध्ये करतोय त्यामुळे शक्यतो कडा व्यवस्थित भाजल्या जात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने बघा कडासुद्धा मी छान दाबून घेतल्या आणि चपाती मस्त अशी ही सुद्धा भाजून घेतलेली आहे. आता ही चपाती आपण पुन्हा काढून घेऊया. चपाती काढताना प्लेन प्लेटमध्ये किंवा डब्यामध्ये डायरेक्ट काढायची नाही, चपाती एखाद्या जाळीच्या भांड्यातच काढायची. जर तुमच्याकडे, माझ्याकडे जसं चपाती ठेवण्यासाठीची जाळी आहे ती नसेल तर तुम्ही टोपल्यामध्ये काढू शकता, किंवा तेही नसेल तर आपण पुरण वाटण्यासाठी जी चाळण वापरतो ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या चपात्या काढू शकता, किंवा आपण मोदक करण्यासाठी जी जाळी वापरतो, चाळण वापरतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या चपात्या काढून ठेवू शकता. चपाती असो किंवा भाकरी असो, सुरुवातीला चाळणीमध्येच ठेवायची, म्हणजे ज्यातनं हवा पास होऊ शकते अशा भांड्यामध्ये ठेवायची, म्हणजे चपातीला घाम येणार नाही आणि चपाती छान राहील. जर चपातीला घाम आला तर चपाती लवकर खराब होते किंवा तिचा उग्र असा वास येतो, मग ती खाऊशी वाटत नाही.
बहुतेक वेळा बघा चपातींचा वेगळा वास येतो. जर तुम्ही डायरेक्ट एखाद्या भांड्यात ठेवली ना तर चपातीला वास लागू शकतो. त्यामुळे शक्यतो जाळीच्या भांड्यातच चपाती काढायची. छान थंड झाल्या की त्यानंतरनं ती डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. आता थंड झाली म्हणजे फॅन खाली थंड करायची नाही, नाहीतर चपात्या सगळ्या कडक होतील. बघा इथे मी तुम्हाला बऱ्याचशा चपात्या करून दाखवतेय. आपली प्रत्येक चपाती टम्म फुगतीये, अजिबात कोणतीही चपाती अशी झाली नाही की ती फुगलीच नाही किंवा काय. मस्त सगळ्या चपात्या फुगतात आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही ट्रिक वापरून अशा पद्धतीने चपात्या करू शकता. बरं, ह्या रेशनच्या गव्हाच्या चपात्या आहेत, तुमच्याकडे जर चांगल्या गहू असतील तर तुम्ही त्याच्यासुद्धा अशा पद्धतीने चपात्या करू शकता. रेशनचे गहू निवडताना त्यातला प्रत्येक जो असं सातू असतो किंवा द खडी असतात, बारीक बारीक रेती असते, ते प्रत्येक गोष्ट काढून टाकायची. अगदी बारीक गहू असेल ना असे तुकडे झालेले तर शक्यतो ते सुद्धा चाळण मारून काढून टाकायचे. मला खूप डिटेलमध्ये हा व्हिडिओ शूट करायचा होता, खरं तर मी दळणापासून घेणार होते, पण नंतर म्हटलं खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल आणि तुम्हाला तोंडी सांगितलं तरीसुद्धा बऱ्याचशा गोष्टी समजतात, त्यामुळे मी म्हटलं चला असाच हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर दळण करताना ना प्रत्येक त्यातला बारीक जो अगदी बारीक गहू असेल तो सुद्धा काढून टाकायचा, सातू काढून टाकायचे, त्याचबरोबर खडे वगैरे सगळं काढायचं आणि मग मोठ्या गिरणीमध्ये गहू दळून आणायचे. घरच्या गिरणीवरती जर तुम्ही गहू दळले तर तुमच्या चपात्या अशा येणार नाही. बऱ्याचदा बहुतेक जण घरच्या गिरणीवरती गहू दळतात आणि मग चपाती अशी खूप ताणल्यासारखी होते, त्यामुळे शक्यतो मोठ्या गिरणीत दळून आणा आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून चपात्या करून पहा. मी तुम्हाला बघा चपाती तोडून दाखवते आता. प्रत्येक चपाती अशीच मस्त अशी फुगलेली आहे. आता प्रत्येक चपाती जर फोडली तर घरातल्यांना खायचे आहेत, त्यामुळे मला बोलू शकतात, त्यामुळे मी प्रत्येक चपाती फोडली नाही, पण प्रत्येक चपाती फुगलेली आहे म्हणजे प्रत्येक चपाती मस्त अशी लेअर त्याच्या आतमध्ये तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. अगदी या पद्धतीने जर चपात्या केल्या ना खरंच घरचे खूप कौतुक करतील आणि तुम्हाला एक समाधान वाटेल. टिफिनमध्ये तुम्ही द्या किंवा प्रवासासाठी न्या, ही चपाती बराच वेळ अशीच मऊ लुसलुशीत राहणार याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. जर थोडी कमी भाजलीत ना तर तीन ते चार दिवस आरामात चपाती मऊ लुसलुशीत राहू शकते. अशी जास्त भाजल्यामुळे एक दीड दिवस त्यानंतरनं थोडी ती अशी कडक व्हायला सुरुवात होते, पण अशी मस्त खमंग भाजली ना की चपाती खायला खूप कमाल लागते. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. भाकरीचा व्हिडिओ पाहायचा आहे का? कमेंट करून कळवा. एका व्हिडिओमध्ये तुम्ही भरपूर कमेंट केलात, त्यामुळे लवकरच आपला भाकरीचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ तो सुद्धा पहा आणि या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बाय.